हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका मस्त अशा रेसिपीमध्ये. जर एकदम कुडूम कुडूम खुसखुशीत कुरकुरीत आणि एकदम क्रंची असे आपण हे बनानाचे वेफर्स बनवणार आहोत. तर अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी आणि तुमच्या मुलांसाठी अगदी हेल्दी हे बनवू शकता. तर त्यासाठी इथे मी कच्ची केळी घेतलेली आहेत, साधारणतः तीन ते चार केळी ते घेतलेली आहेत. आता याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. साल काढूनच आपल्याला याचे चिप्स पाडून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे या चिप्सच्या मशीनच्या सहाय्याने आपण हे असे चिप्स पाडून घेणार आहोत. तर तुम्ही डायरेक्ट तुम्ही कढईमध्ये तेल तापवून हे चिप्स असे पाडू शकता. तर ते कढईमध्ये डायरेक्ट वरती साचा पकडून अशा प्रकारे आपले पाडून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला हाय फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. आता यामध्ये मिठाचा खारटपणा येण्यासाठी इथे मीठ आणि हळद पाण्यामध्ये मिक्स करून आपल्याला ह्याच्यामध्ये तेलामध्येच घालून घ्यायचं आहे. तुम्ही वरून देखील घालू शकता, पण त्याची चव बाहेरच्यासारखी लागणार नाही. तर त्यासाठी तेलामध्येच अगदी सावकाशपणे आपल्याला एक दोन चमचे मीठ आणि हळदीचं पाणी घालून घ्यायचं आहे. अगदी सुरुवातीला हे केल्यामुळे काय होतं, जे मीठ आहे ते बनानामध्ये ज्या चिप्समध्ये आतून असे खारट लागतात. तर साधारणतः एक दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला त्याचे बबल्स जास्त असतात, पण हळूहळू त्याचे बबल्स जेव्हा कमी होतील तेव्हा असं समजायचं की आपले बनानाचे चिप्स तयार झालेले आहेत. कारण जेव्हा पूर्णपणे तळले जातात ते शेवटपर्यंत त्याचा क्रंचीपणा आहे तसा टिकून राहतो. तर तुम्ही बघू शकता मैत्रिणी, अगदी खुसखुशीत कुरकुरीत क्रंची असं आपले हे बनानाचे वेफर्स तयार झालेले आहेत. तर एकदम त्याचा खुसखुशीतपणा क्रंचीपणा ऐकलात ना, तर तुमच्या मुलांसाठी बाहेरचे वेफर्स न आणता घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने हे बनानाचे वेफर्स नक्की बनवून बघा. तर हे बनानाचे वेफर्स अगदी थंड झाल्यानंतर अशा प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता. अगदी दहा ते पंधरा दिवस ते आहे तसे कुरकुरीत राहतात. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनापासून धन्यवाद.